शेती करणं आता दिवसेंदिवस नकोसं होत चाललेलं आहे. प्रत्येक शेतकऱ्याचे प्रश्न वेगळे आहेत. मग ते शेतात जो कुठलं पीक घेत असेल, फळबागा असो किंवा एखादी पालेभाजी असो किंवा कुठलंही पीक घेत असेल, धान पीक घेणारा जो शेतकरी आहे त्याचे सुद्धा प्रश्न वेगळे आहेत. आत्ता या घडीला आपण बोलतोय कांद्याविषयी, कारण सगळ्या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक वाढलेली आहे, पण भाव मात्र दिवसेंदिवस उतरत चाललेले आहेत आणि शेतकरी रडकुंडीला आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे nawab malik यांनी व्हायरल झालेल्या पत्रामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. काय त्यांचं म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात.
ज्या प्रकारे भारतीय जनता पक्षाची लोक देशाचे कृषी मंत्री असताना पवार साहेबांनी जे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की कुठेतरी मार्केट कमिट्यांमध्ये खाजगी गुंतवणूकसाठी आपण विचार करा, त्या पत्राचा आधार घेऊन कुठेतरी गैरसमज निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पक्षाची लोकं करत आहे. UPAच्या काळामध्ये मॉडेल APMC act हे मंजूर करण्यात आला होता. कंकरन्स लिस्ट असताना राज्यांना अधिकार देण्यात आले होते की ज्यांना पटत असेल त्यांनी तो कायद्याची अंमलबजावणी करावी, पटत नसेल तर नाही. पण आत्ताच्या घडीला जे कायदे करण्यात आलेले 3 कायदेपैकी 2 कायदे असे ज्यात राज्यांना अधिकार नाही. कायदे जसेचे तसेच त्याची अंमलबजावणी करणं हे राज्यांना बंधनकारक आहे. UPAच्या काळामध्ये मॉडेल ॲक्ट बनवण्यात आला. कंकरन्स लिस्ट असताना राज्यांना अधिकार होता की तुम्ही त्याचा वापर करायचा का नाही हा तुमच्यावर आहे.
एका बाजूला महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकाविषयी आपण बोलत असताना तिकडे दिल्लीच्या वेशीवर जे शेतकरी आंदोलनाला बसले आहेत 3 कृषी कायद्यांविरोधात, त्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी पत्र लिहिलं. त्या व्हायरल झालेल्या पत्राविषयी जशी नवाब मलिकांनी प्रतिक्रिया दिली तशी शिवसेना खासदार संजय राऊतांनी स्पष्टीकरण दिलंय. त्या पत्राबद्दल पवार सांगतील, कदाचित तेव्हाची स्थिती वेगळी असेल अशी सारवासारव राऊतांनी केलेली आहे.
या संदर्भात स्वतः पवार साहेब हे या देशातले कृषी क्षेत्रातले सगळ्यात मोठे तज्ज्ञ आणि मार्गदर्शक समजले जातात. त्या संदर्भात ते खुलासा करतात. ज्या अर्थी त्यांनी तेव्हा पत्र लिहिलं होतं आणि आज ती शेवटी शेतकरी नेता जो असतो हा शेतकऱ्यांच्या भावनांशी सहमत असतो. लाखो शेतकरी जेव्हा रस्त्यावर उतरलेले आहेत तेव्हा कोणताही नेता शेतकऱ्यांच्या भावनेशी प्रतारणा करणार नाही. त्या दृष्टीनं माननीय sharad pawar यांच्या भूमिकेकडे पाहिजे.